आणि त्यांचे जे शेवटचा दिवस होता ते काल होता, म्हणजे 19 एप्रिल रोजी होता. तो त्यांच्या आणि आज जे आहे आपण सर्वांना माहिती आहे की 20 एप्रिल रोजी छाननीचा आपण दिवस ठेवला होता. म्हणजे मागच्या 12 ते 19 एप्रिल पर्यंत जे नॉमिनेशन फॉर्म्स आलेले आहेत आणि त्यामध्ये त्यापैकी छाननी जे करायची आहे ते आज 20 एप्रिल रोजी आपण छाननी केलेली आहे आणि त्यांच्या वेळ आणि कुठे करायच्या ते सर्व आपण उमेदवार जे आहे त्यांना दिला होता. तो त्यांच्या जे माहिती आहे मी छाननी अंती काय झालेले आहे आणि आपले टोटल उमेदवार किती आहे आणि त्यांचे करंट स्टेटस काय आहे हे सांगण्यासाठी मी आज प्रेस कॉन्फरन्स बोलावलेली आहे. तो मी पहिले नाव वाचतो आणि त्यांचे छाननीचे काय स्टेटस आहे मी ते सांगतोय. तो आपण सर्वांना माहिती आहे की हे जे प्रक्रिया आहे नॉमिनेशन प्रक्रिया आपला फेज 3 मध्ये असल्यामुळे आपण सर्वांना माहिती आहे की 12 एप्रिल पासून हे सुरुवात झालेली आहे. तो 12 तारीखला आपण आपले वर्किंग डे होता, त्या दिवशी आपण नामनिर्देशन पत्र जे घ्यायला पाहिजे आपण त्यासाठी तो 12 एप्रिल रोजी जे आहे आपल्याकडे एक उमेदवार <clears throat> यांनी त्या दिवशी अर्ज भरला होता. त्यानंतर पब्लिक हॉलिडेज जे आहे ते 13 आणि 14 ते पब्लिक हॉलिडेज होते. त्यानंतर परत 15 आणि 16 वर्किंग होतं, परत 17 जे आहे ते पब्लिक हॉलिडे होतं आणि त्यानंतर 18 आणि 19 जे आहे ते वर्किंग डे होतं. तो आपल्याकडे जे फॉर्म्स आलेले आहेत ते 12 तारीखला आलेले आहेत, त्यानंतर 16 तारीखला आलेले आहेत आणि त्यानंतर सगळे जे फॉर्म्स आहेत ते काल आलेले आहेत. तो आता आपण समराईज केला तो आपल्याकडे टोटल जे उमेदवार आहे <clears throat> ते आहे 9 आहे. 9 उमेदवारांनी अर्ज दाखल केलेले आहेत आणि 9 उमेदवारांनी 13 अर्ज भरलेले आहेत. तो आता 12 तारीखला एक उमेदवारांनी अर्ज भरली होती, त्यानंतर 16 तारीखला 2 उमेदवार यांनी अर्ज भरली होती, तर 3 झालेले आहे. आणि बाकी जे आहे 6 उमेदवार जे आहे त्यामध्ये एक रिपीट आहे, म्हणजे 6 मध्ये 7 उमेदवार झाले. ते 7 उमेदवार यांनी 19 एप्रिलला अर्ज भरलेले आहेत. म्हणजे एक उमेदवार यांनी 2 दिवशी 16 आणि 19ला असा त्यांनी डबल नॉमिनेशन पत्र जे आहे ते भरलेले आहे. सो तो टोटल आपण बघितलं, आपल्याकडे जे नामनिर्देशन पत्र ते आपल्याकडे दाखल झालेले आहे ते 13 आहेत आणि उमेदवारांची संख्या जी आहे ते 9 आहे. तो एक उमेदवार आहे जे 4 नॉमिनेशन पत्र दाखल केलेले आहेत आणि एक उमेदवार आहे जे 2 नामनिर्देशन पत्र दाखल केलेले आहेत. सो आता मी हे आहे ब्रीफ आपले जे आहे माहिती मी दिलेली आहे. आता आपण नाम बाय नाम बघू की आता काय स्टेटस आहे छाननी नंतर. तो आपल्याकडे श्री शकील अब्दुल करीम सावंत यांनी सर्वप्रथम भरली होती आणि अपक्ष उमेदवार म्हणून यांचे अर्ज आपल्याकडे प्राप्त झालेला आहे. तो आज छाननी अंती जी आहे आपण त्यांचे वैध, आपण त्यांचे जे नामनिर्देशन पत्र आहे ते आपण वैध ठरवलेलं आहे. त्यानंतर जे आहे दुसरा जे उमेदवार आहे ते श्री विनायक भाऊराव राऊत, <clears throat> म्हणजे आता जे सध्या जे खासदार होते मागचे 2 टर्म मध्ये त्यांचे आहे. तो यांनी 16 तारीखला जे आहे 3 नॉमिनेशन्स भरली होती आणि काल जे आहे 19 तारीखला परत त्यांनी एक नॉमिनेशन फॉर्म जे आहे ते भरलेलं आहे. सो यांचे 4 नॉमिनेशन फॉर्म्स आपण जे आहे स्क्रुटिनी आज केलेलं आहे. तो चारही यांचे स्टेटस असा आहे की चारही जे आहे आपण वैध ठरवलेले आहेत. सो 2 कॅन्डिडेट्सचे 5 फॉर्म्सच्या माहिती मी दिलेली आहे. त्यानंतर जे आहे अपक्ष उमेदवार आहे हे अमृत अनंत तांबडे अपक्ष उमेदवार आहे. यांचे सुद्धा आज जे आहे आपण यांचे नामनिर्देशन पत्र जे आहे ते छाननी अंती, सखोल छाननी अंती जे आहे आपण त्यांना सुद्धा वैध ठरवलेलं आहे. सो हे 3 कॅन्डिडेट झालेले आहेत. त्यानंतर चौथा कॅन्डिडेट जे आहे ते <clears throat> Shri Suresh Govindrao Shinde हे आहे सैनिक समाज पार्टी, हे नोंदणीकृत अमान्यता प्राप्त राजकीय पक्ष असा आहे. तो यांचे सुद्धा आपण जे आहे वैध आपण जे आहे छाननी अंती, सखोल छाननी अंती आपण यांचे वैध ठरवलेलं आहे. यानंतर जे आहे 4 उमेदवारांची माहिती मी दिलेली आहे. आता पाचवा उमेदवार जे आहे ते आहे श्री विनायक लहू राऊत. ठीक आहे, तो हे आहे मूळ राजापूरचे आहे, अपक्ष आहे. तो यांचे आपण सर्व जे दस्तावेज यांनी जे डॉक्युमेंट जोडलेले आहे नामनिर्देशन पत्रासोबत ते सगळे आपण व्हेरीफाय केल्यानंतर यांचे सुद्धा जे नॉमिनेशन फॉर्म आहे ते आपण वैध ठरवलेलं आहे. यानंतर बहुजन समाज पार्टी जे राष्ट्रीय पक्ष आहे BSP यांचे उमेदवार श्री आयरे राजेंद्र लहू <clears throat> यांनी सुद्धा आपल्याकडे काल फॉर्म भरलेली आहे. सो यांचे सुद्धा आपण सर्व जे डॉक्युमेंट्स आहेत ते तपासणी केली नंतर आणि सखोल छाननी केल्यानंतर यांचे जे नॉमिनेशन फॉर्म आहे ते सुद्धा आपण वैध जे आहे ठरवलेलं आहे. आता त्यानंतर जे आहे वंचित बहुजन आघाडी <clears throat> यांचे जे उमेदवार आहे श्री मारुती रामचंद्र जोशी, सो यांनी सुद्धा आपल्याकडे काल ऍप्लिकेशन नॉमिनेशन जे आहे अर्ज दाखल केला होता. तो यांचे आपण सर्व जे डॉक्युमेंट्स आहे सर्व व्हेरीफाय केल्यानंतर यांचे जे छाननी सखोल छाननी नंतर जे आहे त्यांचे सुद्धा आपण नामनिर्देशन पत्र जे आहे ते वैध ठरवलेलं आहे. ओके, सो आतापर्यंत मी 7 कॅन्डिडेट्सच्या मी माहिती दिलेली आहे. आता भारतीय जनता पार्टी <clears throat> यांचे जे उमेदवार आहे ते आहे श्री नारायण तातू राणे. तो यांचे 2 आपल्याकडे नामनिर्देशन पत्र दाखल झालेले आहेत. तो दोघांचे आम्ही सखोल चौकशी, सखोल <clears throat> छाननी केल्यानंतर दोघांचे असं आहे की दोघांचे आपण जे आहे ते वैध ठरवलेले आहे. सो आता झालेले आहे टोटल आपल्याकडे 8 कॅन्डिडेटची माहिती मी दिलेली आहे. आणि शेवटचे जे कॅन्डिडेट आहे म्हणजे काल आपल्याकडे बहुजन मुक्ती पार्टी असं एक आहे, नोंदणीकृत अमान्यताप्राप्त राजकीय पक्ष आहे, यांचे उमेदवार जे आहे ते श्री अशोक गंगाराम पवार. आता यांनी सुद्धा आपल्याकडे काल नामनिर्देशन पत्र दाखल केलेले आहे. सो यांचे सखोल चौकशी केल्यानंतर यांचे टेक्निकल ग्राउंडवर आपण हे होल्ड ठेवलेलं आहे. ओके, <clears throat> तो यांचे जे आहे आपण 1 तासची मुभा दिलेली आहे त्यांना. तो 1 वाजेपर्यंत त्यांना एक डॉक्युमेंट त्यांचे सादर केले नाही आहे ते, तो 1 तास त्यांना दिलेली आहे. तो त्यानंतर आम्ही यांचा निर्णय घेणार आहे. सो आता ओव्हरऑल जे आहे 8 कॅन्डिडेट्सचे 12 नॉमिनेशन फॉर्म जे आहे ते आम्ही वैध ठरवलेलं आहे आणि आतापर्यंत कोणत्याही उमेदवाराला आम्ही अवैध ठरवलेलं नाही आहे. तो एक उमेदवार जे आहे ते बहुजन मुक्ती पार्टी श्री अशोक गंगाराम पवार यांचे आम्ही होल्डवर ठेवलेलं आहे. त्यांना त्यांच्याकडे आणखी आम्ही वेळ दिलेली आहे. सो त्या वेळेमध्ये
1 वाजेपर्यंत दिले.
1 वाजतापर्यंत दिली आहे. त्यानंतर आम्ही निर्णय घेऊ. म्हणजे असा अवैध असा नाही आहे, निर्णय घेण्यासाठी आम्ही इतकी मुभा त्यांना दिलेली आहे.
आज 1 वाजेपर्यंत.
आता 1 पर्यंत, येस, नेक्स्ट 15-20 मिनिट.
ओके.
1 पर्यंत त्यांनी जर समोर जो मागणी केली, कागदपत्र त्याची पूर्तता केली नाही तर पुढचा निर्णय तुम्ही घेणार का?
त्यांचे सुद्धा रूल्स आहे, जे ECIचे रूल्स आणि ECIच्या गाईडलाईन्स जे आहे त्यांच्याप्रमाणे आम्ही निर्णय घेणार आहे.
टेक्निकल मुद्दा म्हणजे नेमका काय मुद्दा आहे?
ते बेसिकली त्यांचे एक डॉक्युमेंट त्यांनी सादर केलं नाही आहे.
कागदपत्र अपूर्ण
आता त्यांचे काहीतरी बँकचे काही इश्यू आहे, तो आम्ही त्यांना सांगितलेला आहे की तुम्ही 1 पर्यंत सादर करा. तो जे सादर करणार आहे, सादर केलं की त्यानंतर आम्ही निर्णय घेऊ.
नाही, बाय the way जर सादर नाही केला तर काय निर्णय आहे तुमचा?
सादर नाही केलं तर आम्ही ECIचे जे गाईडलाईन्स आहे त्याप्रमाणे
काय आहे साहेब गाईडलाईन? अपात्र म्हणजे
नाही.
अपात्र करणार का?
आता त्यामध्ये दोनच ऑप्शन्स आहे, आयदर वैध करायच्या किंवा अवैध करायचे आहे. ते दोघांपैकी जे उचित निर्णय आहे ते निर्णय आम्ही घेऊ.
पण कागदपत्र अपूर्ण असतील तर अपात्र करावंच लागेल ना?
असं नाही आहे मॅडम. कसं आहे की ते कागदांच्या टेक्निकल गोष्टी आहेत, ते कागदांच्या फॅक्च्युअल काय एरर्स आहे का ते सगळे बघून आम्ही निर्णय घेतो. सो हे जे आहे एक नंतर आम्ही तुम्हाला कळवू काय निर्णय आहे.
नाही, पण आता तुम्ही जी मुदत दिली त्याची निवडणूक आयोगाच्या नियमानुसारच मुदत दिलेली आहे ना?
सगळे जे कारवाई आपण करतो ते भारतीय निवडणूक आयोगाच्या जे नियमावली आहे त्या अंतर्गत आपणच करतोय आणि त्या अंतर्गतच आपण त्यांना 1 तासाचा वेळ दिली.
नाही, पण बरोबर आहे. पण आता जर म्हणजे पूर्तता त्यांनी केली नाही तर नॉमिनेशन बादच असा नियम, म्हणजे नियम आहे की तुम्ही परत काय नियम?
नाही, असं बरोबर आहे, पण त्यामध्ये सुद्धा आम्हाला परत फॅक्ट्स आणि ते सगळे बघावे लागेल. ते बघून आम्ही उचित निर्णय घेऊ, काय अडचण
म्हणून मी तेच विचारलं की तुमचं कागदपत्र नाही दिले तर ते अवैध ठरणार.
नाही. कसं आहे, कसं आहे, हे जे तुम्ही विचारतोय ते तिथे जे उपस्थित होते कॅन्डिडेट किंवा कॅन्डिडेटचे प्रतिनिधी किंवा त्यांचे ऑथोराइज पर्सन किंवा प्रपोजर जे आहे त्यांनी विचारलेलं आहे, पण अंतिम निर्णय जे आहे ते निवडणूक निर्णय अधिकारीचा आहे. तो आता मी प्रेस कॉन्फरन्समध्ये ते घोषित करू शकत नाही. परत आम्ही रिलुक करून ते निर्णय घेऊ.
मग परत पत्रकार परिषद घेणार का?
नाही घेणार, आम्ही तुम्हाला कळवू.
तर हे छाननीमध्ये काय याचं वैशिष्ट्य एखादं विशेष काय, का चौकट टाकण्यासारखं काय ब्रेकिंग असं काय एखादी घटना आहे काय, काय
कोणी एकमेकाविरुद्ध हरकत घेतली नाही काय?
नाही, आम्ही खूप डिटेलमध्ये छाननीच्या पूर्वी म्हणजे 12 तारीख पासूनच आम्ही डिटेल
हरकत किंवा असं काय?
पण घ्या.
छाननी केलेली आहे. प्रत्येक गोष्टीच्या बारकाईने आम्ही बघितलेलं आहे आणि प्रत्येक गोष्टीचं जे कंप्लायन्स करायला पाहिजे, ज्या उमेदवारांनी ते केलं नाही त्यांना आम्ही चेकलिस्ट दिलेली आहे आणि जे वेळेवर त्यांना द्यायला पाहिजे सगळे उमेदवारांनी ते चेकलिस्टमध्ये जे जे गोष्टी मिस झाले होते किंवा कंप्लाय झाले नव्हते ते सर्व गोष्टी आम्ही परत घेतलेल्या आहेत. एक उमेदवारांच्या काय टेक्निकल त्यांचा इश्यू होता त्यांना आम्ही मुभा दिलेला आहे, पण बाकी
छाननीमध्ये कुणी कुणावर ऑब्जेक्शन घेतलं काय?
कोण आक्षेप घेतला नाही.
सर्व 9 उमेदवारांपैकी कोणीही कोणावर कुठल्याही प्रकारचा आक्षेप घेतला नाही आहे.
निकोप राजकारणाचा नमुना आहे म्हणायचा. निकोप राजकारणाचा एक वेगळा भाग आहे. हे तुम्हाला तुमच्या दृष्टीने चांगला आहे. पुढे हे घेत आतापासूनच व्यवस्थितपणे एकत्रितपणे सामंजस्यपणे चाललं आहे असं दिसतं ना ज्यांना.
साहेब मगाशी
आता काय ऑब्जेक्शन नाही आलेलं आहे कोणाचे नव्हतं, because सगळे उमेदवारांचे कोणी तर कोणीतरी त्यांचे प्रतिनिधी होते छाननीच्या वेळी, तो असं काही झालं नाही.
हा म्हणजे प्रतिनिधी
तपासणीमध्ये सर्वात जास्त मालमत्ता काय, सर्वात जास्त पैसा कुणाकडे आला काय, ती माहिती पण द्या ना जरा प्रत्येक उमेदवाराकडे.
नाही, ते माहिती ECIच्या वेबसाईटवर आहे. ते समराईज करून मला काही अधिकार नाही की ते समराईज करून मला सांगायचं, पण तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही वेबसाईटवर जावं आणि तुम्ही स्वतः अनालिसिस करा.
अपलोड झालेली आहे का ती? अपलोड झालेली आहे? काल रात्री पण झालेली
कालपर्यंत झाली नव्हती.
या
नव्हती.
नारायण राणेंची अपलोड झालेली नाही.
कालच्या
नाही, ते रात्री होतात.
अपलोड झाले.
आम्ही ECIला ते पाठवतोय आणि एनकोरचे जे ऍप्लिकेशन आहे त्यांच्यावर आम्ही सगळे डॉक्युमेंट्स पुटअप करतोय. ते आता तुम्ही बघू शकतो.
12 ते 19 उमेदवारी दाखल करण्यादरम्यान काही कोणी तक्रार केली काय? आणि 12 ते 19 मुदत होती ना उमेदवारी अर्ज दाखल करण्याची, त्या दरम्यान कोणाच्या काय तक्रारी तुमच्याकडे आलेत का?
12 ते जी
ह्यांनी सभा घेतली, यांनी काय घेतलं, असं काय घडलंय काय 8-10 दिवसात काय?
बेसिकली काय आहे की नामनिर्देशन पत्राचा जे वेळ आहे 12 तारीख ते 19 एप्रिल पर्यंत जे होता ते प्रत्येक दिवशी 11 ते 3 होता. तो त्यामध्ये आम्ही हेच बघतोय की नामनिर्देशन पत्र स्वीकारणे आणि त्यामध्ये सर्व चेकलिस्ट, सर्व दस्तावेज आहे की नाही, डॉक्युमेंट्स आहे की नाही ते बघतोय. आणि त्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या डॉक्युमेंट मिसिंग आहे किंवा कुठल्याही प्रकारच्या ॲफिडेव्हिटमध्ये, फॉर एक्झाम्पल ॲफिडेव्हिटमध्ये काय मिसिंग आहे किंवा त्यांनी बँक पासबुक डिटेल्स दिल्या नाही किंवा त्यांनी ॲफिडेव्हिटमध्ये काही गोष्टी त्यांनी ब्लँक ठेवलेल्या आहे, असे गोष्टी जे आहे आम्ही त्यांना चेकलिस्ट स्वरूपात देतोय. पण या व्यतिरिक्त जे आहे, फॉर एक्झाम्पल तुम्ही बाकीचे जे विचारतोय काय तक्रारी आले MCCच्या रिलेटेड किंवा असं जे आहे त्यांच्यासाठी सेल आहे, ते तिथे त्यांच्या मार्फत आम्ही त्यांचे सोल्युशन देतो.
पण तुमच्या कानावर काय आलं काय?
नाही, <clears throat> आम्ही त्यावेळी फक्त नॉमिनेशन आणि नॉमिनेशन रिलेटेड जे डॉक्युमेंट्स आहेत ते बघतो.
तर आता आपण हे सगळं झाले, तुमची छाननी झाली, पुरुष, आता तुम्ही पुढच्या कामाला लागाल. आता हे मतदारांपर्यंत ज्या पावत्या पोचवायचे त्याची ते आपण सुरू कधी करणार आणि त्याची तुमचं नेमकं धोरण काय असेल?
येस.
कारण बऱ्याच वेळी काय होतात, तुमचे जे BLO असतात की अन्य कोण असतात, ते कुणा ते पुढाऱ्याच्या घरी जाऊन बसतात, तो गट्ट्या त्याच्याकडे देतात आणि झालं वाटप सांगतात.
नाही, यावेळी कसं
तर त्याच्यावर आपण काय करणार?
त्याला अनुसरून माझा प्रश्न आहे सर, त्याला अनुसरून माझा प्रश्न आहे.
आहे, नाही, यावेळी कसं आहे, मी पहिले यांचे देतो.
आपण
सी, यावेळी कसं आहे की म्हणजे मला पूर्वीच्या माहिती नाही, <clears throat> पण यावेळी आपण असं केलं की प्रत्येक AC आहे BLOची मीटिंग घेतलेली आहे. मी स्वतः उपस्थित होतो. मला वाटतं की मागच्या संडे रत्नागिरीच्या BLOच्या मीटिंग झाला होता, रत्नागिरी असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीच्या. आणि 17 तारीखला मी स्वतः दापोलीमध्ये उपस्थित होतो. दापोलीच्या BLO मीटिंगमध्ये मी मीटिंग घेतलेलं आहे. आणि आमचा हेच फोकस आहे की प्रत्येक BLO यांच्याकडे जे पोलिंग स्टेशन एरिया आहे आणि त्यामध्ये त्यांना जितकी वोटर इन्फॉर्मेशन स्लिप्स भेटणार आहे ते वोटर इन्फॉर्मेशन स्लिप ते वाटप करतील. आणि त्यासाठी भारत निवडणूक आयोगाच्या सूचना असा आहे की ते इमिडिएटली आज उद्यापासून ते सुरुवात करायला पाहिजे. आणि RO handbook प्रमाणे 5 दिवस आहेत, पण हे सगळे जे वाटप आहे आम्ही 1 तारीख पर्यंत, 1 मे पर्यंत 100% वाटप करण्याचा प्रयत्न करतोय. आणि त्यामध्ये असा मिस होऊ शकतो की जे मुंबईमध्ये असेल तो आम्ही त्यांच्या नातेवाईकांना देण्याच्या आम्ही हे ठेवलेलं आहे. आणि दुसरा त्यांचे परत त्यांचे रिव्हिजिट करणार आहे की BLOसनी आपण जे मुद्दा उपस्थित केला ते मला माहिती नाही कधी झालेला आहे, पण यावेळी आम्ही एन्श्योर करतोय की BLOनी सगळे BIS slips ते वोटरच्या हातात ते दिलेले आहे की नाही ते आम्ही घेतो.
सही घेणार त्याची
कारण काय होतं माहितीये का साहेब, एखादा माणूस आणतो तो दोन चार
रत्नागिरीचे 2,81,000 आहे, राजापूरचे 2,31,942 आहे, या चिपळूणचे 2,68,027 आहे, रत्नागिरीचे 2,81,000 आहे, राजापूरचे 2,31,942 आहे, कणकवलीचे 2,25,644 आहे, कुडाळचे 2,10,547 आहे आणि सावंतवाडीचे 2,22,383 आहे.
2 लाख.
तो टोटल 6 AC मिळून म्हणजे 46 रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ इथे आपल्याकडे 14,39,543 आहे.
आणि यामध्ये कुडाळचे 2,10,547 आहे आणि या 14,39,543 पैकी 1072 सर्व्हिस वोटर आहे, ज्यांना आपण ETPBS द्वारे पाठवतोय, तो 1072 असे आहे आणि ट्रान्सजेंडर 11 आहे, बाकी सगळे मेल फिमेल आहे.
कुडाळचे किती साहेब? आता ही अंतिम मतदार यादी आहे का ही? आता ह्याच्यात काय होणार नाही मतदार.
अंतिम मतदार यादी आहे. आता मागच्या वेळी जे आलेले आहेत मागच्या प्रोसिजर पर्यंत त्यांचे राहुल ते यादी आहे टिल लास्ट डे ऑफ नॉमिनेशन, ते जास्त नाहीये, जास्त नाही.
मग ते ना पुरवणी यादी याच्यात, पण पुरवणी यादी आहे का त्याच्यात? पुरवणी यादी काढणार
आता मी देतोय, काही जास्त नाही आहे, देतोय.
सर, टपाली मतदानाची.
उगाच जरा काहीतरी विचारत बसतो.
हो साहेब, दुसरं अजून
टपाली मतपत्रिकाच्या देतो. ऍक्च्युअली ते एजेंडा नाही आहे, आता तुम्ही विचारतोय म्हणून मी ते सुद्धा आकडे देतोय.
सर आले सर.
हा हा नाही, हे आपले आहे, आपल्याला पीसीचे पाहिजे. आता पोस्टल बॅलेटचे जे आहे, पोस्टल बॅलेटच्या मी माहिती देतोय. टपाली मतपत्रिकाच्या जे आहे आपण टोटल जे 12D जे नमुने 12D आपण जे ARO मार्फत जे आपण वाटप केले होते प्रत्येक AC मध्ये, तर त्यामध्ये सिनियर सिटीजनचे जे आहे ते आपण 20,220 आपण इतकी <clears throat> जे 12D आहे ते आपण वाटप केलेले आहे. आणि PWD जे आहे ते आहे 11,018 आपण PWDचे आपण वाटप केलेले आहे. आणि एसेन्शियल सर्व्हिसेस, एसेन्शियल म्हणजे वन विभाग आहे, हेल्थ विभाग असेल, ते 2,873 फॉर्म आपण एसेन्शियल सर्व्हिसेसचे आपण वाटप केलेले आहे. तो 12Dचे जे टोटल आहे पोस्टल बॅलेटच्या 34,111 आपण वाटप केलेले आहे. तो यांच्या आपल्याला 17 तारीखपर्यंत हे सगळे आपल्याकडे परत यायला पाहिजे होता. तो त्या अनुषंगाने आपल्याकडे 12D जे RO म्हणजे निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे जे परत आलेले आहेत ते सिनियर सिटीजन मध्ये 20,220 पैकी 2,714 आलेले आहेत. ठीक आहे, म्हणजे यांना आपण होम वोटिंगची फॅसिलिटी देतोय. किती? 2,714. आता PWD ज्यांना आपण होम वोटिंग फॅसिलिटी देतोय ते 11,018 पैकी 493 आहे, ज्यांनी आपल्याला रिक्वेस्ट भरून दिलेली आहे की इतकी लोकांना होम वोटिंग पाहिजे. आता एसेन्शियल सर्व्हिसचे जे आहे 2,873 पैकी 519 आहे. तो टोटल 34,111 पैकी 3,726 आपल्याकडे परत आलेले आहेत. आणि यापैकी आम्ही सर्व स्क्रुटिनी केल्यानंतर जे 3,726 पैकी 3581 आम्ही मान्यता दिलेली आहे आणि 145 जे आहे ते रिजेक्ट केलेलं आहे. रिजेक्ट यामुळे केलेलं आहे की त्यांचे 85 वर्षाचे नाही आहे, म्हणजे असं फॉर्म घेतला पण ते 80 वर्षाचे असेल, 75चे असेल, PWDचे आहे पण त्यांचे 40+ नाही आहे सर्टिफिकेट, असे जे रिझन्स आहेत ते 145 आहे. तो आता आपल्याकडे 3581 आपण हे फॅसिलिटी देतोय, होम वोटिंग फॅसिलिटी.